नमस्कार मित्रांनो, तर बघा ह्याचे पप्पा आले आहेत आणि तर हे बघा काय काय आणलेलं आहे. मी तुम्हाला म्हणते ना तूप आणतात म्हणून काहीच हे नसते, मुलांना कमी नसते. तर हे बघा हे तूप आहे, 1-1 लिटरची पिशवी आहे बघा, बघू शकता. असं 2 लिटर तूप आणलं आहे ह्याच्या पप्पांनी बरं का. हे बघा गावरान तूप आहे एकदम, बघू शकता तुम्ही, एकदम पिवळा पिवळा गावरान तूप आहे. हे बघा, ते पण गाईचं आहे. आणि तुम्हाला दाखवते साड्या, मी तुम्हाला कालच म्हटलं व्हिडिओमध्ये साड्या दाखवते, बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते. ही एक साडी मी खोललेली, हे बघा ही एक साडी खोललेली, पण ही साडी काय मला काय आवडली नाही. ठेव, ही काय आवडली नाही साडी. तर मी बघितली दुसरी खोलली तर मला ही साडी आवडली बघा, ही साडी जरा आवडली बरं का. हे बघा, जाऊ दे म्हटलं की आता आणलं एवढं ह्याच्याने तर काय करायचं ना, मग हे ठेवून दिली साडी. बघितलं का, ही साडी ठेवली. ए अगं काढू नको ना, सगळं विस्कट विस्कट करतो हे. तर ही एका नंदीला द्यायला, तिची वास्तुशांती आहे ना तेव्हा ही साडी द्यायची आहे वास्तुशांतीला. आणि ही माझ्या आईसाठी साडी घेतली, तिला जास्त असं काटापदराच्या वगैरे साड्या आवडतच नाही, सिम्पलच साडी आहे. मग ही पण सिम्पल साडी आहे, पण तरी पण खूप छान साडी आहे बरं का. कापड छान आहे साडीचं, छान आहे साडी ही पण. गरमी खूप व्हायला लागली बरं का, प्रणवी बसल्याचं. आणि ही एक साडी आहे, ही नंदेला घेतलेली आहे, मला दाखवते. हे बघा दुसऱ्या मोठ्या नंदेला घेतलेली आहे. माझ्या पप्पाला काही साड्या वगैरे घेता येत नाही, चॉईस नाही बरं का. ही दुसरी साडी आहे ना ती काय आपली नाही, ती दुसऱ्यांची आहे, त्यांना द्यायची. तर बघू शकता, मला ही साडी आवडली, तुम्हाला सांगा ही आवडली का साडी? घेतली आणले म्हटलं का घालावी तर लागणारच आहे. बऱ्यापैकी वाटली मला ही साडी म्हणून मी ठेवली आहे बरं का. घातल्यावरती छान वाटत होते. आता असा कलर तुम्हाला दिसत नाही, बाहेर गेल्यावर खूप छान क्रीम कलरसारखा आहे तो, तर छान वाटते. कांदे बघा एवढे माझे राहिलेत अजून शिल्लक, बघू शकता कांदे बरेच आहेत अजून शिल्लक. एक मी पूर्ण एक गोणी पूर्ण घेतले होते कांदे. उठ, झोपू नको, माझ्या पोरीला पण गरम व्हायला लागलं आहे बघा. तर आता ठेवते, ठेवून देते.
तर बघू शकता सगळं सगळं आवरलं आहे कामं. सकाळी 5 वाजता उठले मी. सगळं बघा स्वयंपाक करून ठेवलं आहे सगळं. कोबीची भाजी केली, वरण भात केलं, भाकऱ्या केल्या आहे. इथं बघू शकता भाकरी ही वरची कडक करत असते मला खायसाठी. भांडी बिंडी किचन बिचन सगळं आवरून घेतलं आहे. फरशी 2 वेळेस पुसून झाली बरं का. आत्ता पण फरशी पुसली आहे मी परत. आणि तुम्हाला रांगोळी काढली मी आज, ती दाखवते आजची रांगोळी तुम्हाला दाखवते. साडी ठेवून घेतली आधी. आणि ह्याच्या पप्पाला आणि संभवला केस कापाय पाठवलेत. संभवला आणि पप्पाला ह्याचे केस कापाय पाठवलेत. आणि अशी रांगोळी काढली मी. बघू शकता इथे सोडता नाही आली साईडला. मुलं वीज काढतात, मुलं काय ठेवत नाहीत. ए राडा काढू नको, चल. तर चला सगळ्यांना बाय बाय. गरमी खूप व्हायला लागली आहे, खूप म्हणजे खूप. आता मला परत जायचं आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे. बघा ह्याची मस्ती किती चालू आहे. आता ह्याच्या पप्पाने केस आणि संभवला केस कापा पाठवले. आता आम्हाला बाहेर जायचं आहे परत, कारण की ह्याच्या पप्पांना कपडे घ्यायचे आहेत, कपडे घेतले नाही आहेत त्यांनी, त्यामुळे त्यांच्या पप्पाचे कपडे आणायचे जाऊन. माझ्या चॉईसने मी कपडे घेणार आहे. आणि काय देवीला आता लक्ष्मीपूजनला झाडू आणायचे अजून, बाकी फुलं वगैरे काय लागेल ते पानं वगैरे हे ते सगळं बारीक सारीक अजून आणायचं घ्यायचं. म्हटलं आज ऊन नाही आहे, थोडासा ढगाळ वातावरण आहे कालपासून, पावसाचं काय खरं नाही. तर म्हटलं चला म्हटलं बाबा जेवण बिवण आवरलं की जेवण बिवण करून जाऊन येतो आम्ही लगेच. तर बाय बाय. आणि साडी आवडली, मी चॉईस केलेली साडी आता ही आवडली की नाही नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. पण आता आणले तेवढं तर आपल्याला हे करायचं तर पाहिजे. तर चला बाय बाय सगळ्यांना. आणि दिवाळीच्या सॉरी तुम्हाला दिवाळीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.